मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत नावाजलेली, त्याचबरोबर उत्पादनाला चांगली असलेली आणि अळीसाठी जबरदस्त प्रतिकार करणारी मक्याची जबरदस्त टॉप व्हरायटी म्हणजे सिजेंटा सहासष्ट अडुसष्ट प्लस या व्हरायटीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, ती व्हरायटी लागवडीपासून साधारणतः किती दिवसामध्ये येते, त्याचबरोबर लागवड करत असताना योग्य लागवडीचं अंतर काय असावं, त्याचबरोबर मित्रांनो प्रति एकरासाठी बियाणाची किती आवश्यकता असणार आहे आणि शिवाय प्रति एकर उत्पादन क्षमता किती असू शकते याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सिजेंटा सहासष्ट अडुसष्ट प्लस ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे इतर व्हरायटींच्या तुलनेत या व्हरायटीवर अळीचं प्रमाण हे कमी आपल्याला बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचा कालावधीचा जर आपण एकंदर विचार केला तर सिजेंटा सहासष्ट अडुसष्ट प्लस ही व्हरायटी लागवडीपासून साधारणतः नव्वद ते एकशे दहा दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजेच कापणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचा एकंदर आपण उत्पादनाचा जर विचार केला तर पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. परंतु मित्रांनो, उत्पादन जे पंचवीस ते तीस क्विंटल सांगितलं याच्यामध्ये मित्रांनो जमीन कसदार असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर व्यवस्थित शेणखत असेल, त्याचबरोबर एन पी के खत व्यवस्थापन असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मका हे पीक अत्यंत खादाड पीक आहे. त्याला जेवढं खत व्यवस्थापन किंवा जेवढं चांगलं नियोजन असेल तेवढ्या चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पादन हे देत असतं. त्यामुळे मित्रांनो, आपली जमिनीची क्वालिटी, जमिनीची कुवत, त्याचबरोबर मित्रांनो जमिनीची उत्पादन क्षमता याच्यावरच तुमचं उत्पादन अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या ठिकाणी पायनरसारख्या व्हरायटी येत नाही किंवा हायटेकसारखी जी व्हरायटी येत नाही, कारण की मित्रांनो लागवडीनंतर ज्यावेळेस तिच्यामध्ये दाणे भरण्याची वेळ येते अशा वेळेस जर करपा येत असेल तर अशा ठिकाणी सिजेंटाची सहासष्ट अडुसष्ट प्लस ही व्हरायटी चांगल्या प्रकारे येत असते. ज्या ठिकाणी करपा जास्त आहे त्या ठिकाणी तुम्ही सहासष्ट अडुसष्ट ही व्हरायटी एक प्रयोग म्हणून तुम्ही एक दोन तुकड्यामध्ये किंवा एक दोन बॅगा तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. इतर व्हरायटींच्या तुलनेत या व्हरायटीवर लवकरात लवकर करपा येत नाही. त्याचबरोबर जर म्हटलं तर करपा जास्त प्रमाणामध्ये या व्हरायटीवर येत नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही सिजेंटा सहासष्ट अडुसष्ट प्लस या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, एकंदर या व्हरायटीचा जर विचार केला तर लागवड करत असताना साधारणतः साठ सेमी बाय पंचवीस सेमी या अशा पद्धतीने सरी करून सरीच्या माध्यमातून तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. या व्हरायटीची लागवड करत असताना साधारणतः साडेसात ते सात किलोग्रॅमपर्यंत बियाणं प्रति एकरासाठी तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.